ॐ ध्यानं चक्राकारं
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? सुप्रभात. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची सुरुवात नेहमीप्रमाणे आपले चहा खारी किंवा चहा बिस्किटने झालेली आहे आणि सारंग सारंगी ऑलरेडी आवरलेले आहेत, तर ते सुद्धा चहा घेत आहेत. श्रुतिका त्यांना बिस्किट वगैरे देते. तर कधी कधी सारंग मागतो मला मारी बिस्किट हवं, कधी म्हणतो कधी केक, त्याचं काहीच सांगता येत नाही. त्याचबरोबर श्रुतिका सारंगीची वेणी घालते आणि वेणी घालताना नेहमीप्रमाणे सारंगी मात्र त्रास देते, कधी इकडं मान कर कधी तिकडं मान कर. त्यामुळं श्रुतिकाची नेमकं चिडचिड होते, कारण स्कूलचं टायमिंग झालेलं असताना त्याचबरोबर वेळही खूप होतो. तर बघू शकता तुम्ही मनू कसं करते, त्याच्या तर खूप वेगवेगळ्या प्रकारचेच ॲक्टिंग असते आता बिस्किट घेऊन. त्याचबरोबर सारंग आणि श्रुतिकाची धमाल बघू शकता तुम्ही. ऐका त्यांनी कसं गाणं म्हटलेलं आहे, मेला दिलो का आता है.
आता है एक बार आके चला जाता है, मुसाफिर जाते हैं मुसाफिर, जाना ही है किनको, क्यों आती है बहारें बहारों का आता है एक बार आके चला जाता है।
जगन्माता जीवधात्री नारायणी
तर आज आम्ही चाललो आहे एक नवीन गोष्ट करायला, तर ते काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आता सकाळचे वाजले आहेत आता सात, आता आम्ही चाललो आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप काही पाहायला भेटणार आहे, कदाचित दोन पार्टमध्ये, पण मी होता होईल तेवढं मी प्रयत्न करेन की एक दहा मिनिटांमध्येच तुम्हाला सगळं काही आपलं जे काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर उत्सुकता आहे, मजा आहे आणि तेवढंच त्राससुद्धा आहे. तर हेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण पाहूया श्रुतिका काय करते ते.
कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके।
तर श्रुतिका इथे बघू शकता पूजेचं साहित्य घेते सगळं आणि ती ऑलमोस्ट रेडी झाली. तुम्हाला थोडंसं पसारा दिसतंय, पण त्याचं कारण काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच कळेल. तर म्हणून कडी उघडतोय आणि बोलतोय. सकाळ झाली, बघू शकता सकाळचं वातावरण मस्त. गाडी आपल्या तिथे लावलेली आहे आणि इथं मनूसुद्धा रेडी झालेलं आहे.
तर आता आम्ही पोचलो आहे जिथं आम्हाला यायचं होतं आणि तिथं आता आम्ही आता पूजा करणार आहे. तर तुम्ही बघू शकता श्रुतिका मस्त एकदम सज नटून थटून मस्त आली श्रुतिका. म्हणून चप्पल बाहेर काढायचं असतं, डिसिप्लिन काढ इथं चप्पल. मी येऊ का? तर काही अजून शिल्लक आहे ते मी आणतो. आता जे काही राहिलं आहे ते मी आता घेऊन जातो. म्हणजे काही पूजा साहित्य मला किरकोळ किरकोळ गॅस पण घेऊन जायचं आहे, तर ते सगळं मी आता घेऊन जातो.
व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी। पाशाङ्कुशेक्षुकोदण्डपद्ममालालसत्करा। दृष्टा त्वां मुमुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः।
तर ते गॅस घेऊन जातो.
तुष्णुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं पराम्।
जे आपल्याला व्यवस्थित रीतिरिवाजाने आपल्याला जी पूजा करायची मम्मीने सांगितलं त्या पद्धतीने आता आपण पूजा करतोय.
श्रीदेवाः उवाच। जयलक्ष्मी जगन्मातः जयलक्ष्मी परात्परे।
तर ते तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके।
आता हे घेतल्यानंतर आता टाकी वगैरे पण घेतो.
जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके।
अरे नाही अंकल, अरे तो मम्मी. तर घर मालकांनी आपल्याला सगळं घर क्लीन करून दिलेलं होतंच, तरी पण आम्ही म्हटलं की आपण पण एकदा क्लीन करून घेऊया, कारण की जे लाईटीचे पट्टी वगैरे असतात ना तिथे धूळ होती, त्याच्यामुळं आम्ही ते सुद्धा क्लीन केलेलं.
जय नारायणि शान्ते जय श्रीललिते रमे। जय श्रीविजये देवीश्वरि श्रीदे जयद्धिधे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने।
दरवाजाच्या फटीतलं म्हणा, खिडकीच्या मध्ये, आणि ह्या खिडकीच्या मध्ये तर खूप घाण होती, त्याच्यामुळं आम्हाला ते पूर्ण स्वच्छ धुवावं लागलं.
नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते।
त्याचबरोबर बेसिनच्या खाली पण खूप घाण होती.
अणोरणुतरे लक्ष्मि महतोऽपि महीयसी।
मग असे काही काही गोष्टी आहेत ते मी बारकाईने व्यवस्थित धुवून पुसून घेतलेलं. तर आता आम्ही आलो आहे नवीन घरामध्ये, सगळं क्लीन केलेलं आहे, तरी पण असे बारीक सारीक छोटे छोटे झुरळ दिसत आहेत. बघू जरा मी.
ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी।
तर आता आमचं ऑलमोस्ट आवरून क्लीन स्वच्छ स झालेलं आहे.
जगन्माता जीवधात्री नारायणी परमेश्वरी।
आता इथे श्रुतिका स्वस्तिक काढते. तर ऑलमोस्ट आता वरचे जे पट्टी वगैरे होते इथले इथले सगळे आम्ही स्वच्छ केले, धूळ वगैरे सगळं आता आम्ही काढलेलं आहे.
व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी।
चिची मनो
पाशाङ्कुशेक्षुकोदण्डपद्ममालालसत्करा।
<laughs>
त्वां मुमुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः। तुष्णुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं पराम्। श्रीदेवाः उवाच। जयलक्ष्मी जगन्मातः जयलक्ष्मी परात्परे। जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके।
ते आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता श्रुतिका आता पूजा करते.
जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके
आणि घर बदलणं काय सोपं नाही हा.
जय नारायणि शान्ते जय
तर आता आम्ही बघितलो घरी नवीन घरात जाणं तेवढं उत्सुकता असते ना, तेवढं घर जुनं घर सोडणं तेवढंच कठीण असतं, कारण की त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी येतात. आता आम्ही बघितलं आहे, आता इथलं घर स्वच्छ होतंच, थोडंसं घर मालकाने करून दिलंच होतं स्वच्छ, आता एकदम प्रसन्न वाटतंय त्या. आणि आता आम्ही सगळे कलश पूजा करतो आणि इथली वास्तूची पूजा करणं हे आपलं काम आहे. आपण एंट्री केल्यामुळं आता आपण कलश पूजा करणार आहे, देवाची पूजा करणार आहे, आरती म्हणणार आहे आणि मग त्याच्यानंतर मग आपण सामान आणणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता काय बघितलं, आम्ही आल्या आल्या पहिला घर पूर्ण स्वच्छ केलं, त्याच्यानंतर पुसलं, किचन, कट्टा, हॉल, रूम, बेडरूम सगळं. त्याच्यामुळे अजून थोडंसं एकदम रोनक आली घराला. मग त्याच्यानंतर उम जे मेन दरवाजा आहे, उंबरठा आहे, तिथं आपण गंध लावलं, आतमध्ये गंध लावलं आणि आता या ठिकाणी आता श्रुतिका पूजा करते. आता बघू मनोजीचं काहीतरी तक्रार चालले, त्यांचं पूर्ण सॉर्ट आउट करतो. तोवर श्रुतिका देव मांडल्यानंतर मग आपण परत व्हिडिओ कंटिन्यू करूया. चौरंग, चौरंगावरती आता श्रुतिका वस्त्र अंतरते.
मुहुर्देवाः प्रणेमुर्विगतज्वराः। तुष्णुवुः श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां।
तर आता कळस आणि हळदी कुंकू लावा त्याला, त्याशिवाय छान दिसत नाही.
श्रीदेवा जयलक्ष्मी जगन्मातः जयलक्ष्मी परात्परे
गणपती मांडले, त्यानंतर कळस मांडलेले श्रुतिका. आता बाकीचे सगळे देव आता मांडते. त्यातलं हे आहे लक्ष्मी, त्याच्यानंतर आता गाय वासरू. प्रकारे आता आपलं देव मांडून झालेलं आहे. श्रुतिका हळदी कुंकू लावते लक्ष्मीला.
शान्ते जय श्रीललिते रमे जय श्रीविजये देवीश्वरि श्रीदे जयर्धिधे। नमः सहस्रशीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते। अणोरणुतरे
आता आपली मेन पूजा खूप इम्पॉर्टंट आहे. एकदा पूजा झाली तरच आपण सामान आणू शकतो, नाही तर नाही आणू शकत. तर या ठिकाणी आता श्रुतिका सगळं देव वगैरे मांडलेले आहे, हळदी कुंकू लावलेली आहे, अक्षदा वाहिलेली आहे. आता आपण आरतीची तयारी करू. सारंग सारंगाला आपण बोलू, ते दोघं.
ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवधात्री नारायणी परमेश्वरी।
तर सारंग सारंगीला बोलवतो, मग आपण करूया आरती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सुंदर कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवर दे तारक संजीवनी. जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, महालक्ष्मी माता की जय, तुळजा भवानी माता की जय, दावल मलिक साहेब की दो चला ओ दिन बिटल्याच्या आईचा देव दे भैरवनाथ चांग भलं, खंडोबराय कोटे कोट जय, मल्हार सदानंदाचा कोट गे, गोमाता की जय, कृष्ण भगवान की जय.
शीर्षायै सहस्राननलोचने नमः सहस्रहस्ताब्जपादपङ्कजशोभिते अणोरणुतरे लक्ष्मि महतोऽपि महीयसी. ॐ ध्यानं चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये परमेश्वरी जगन्माता जीवधात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी.
तर सगळं पू पूजा वगैरे झाल्यानंतर नारळ फोडलो मी, तुम्ही बघितलंच आहे. तर त्याच्यानंतर श्रुतिकाने गॅसची पूजा केली. सुरुवातीला तिने आल्या आल्या हळदी कुंकू लावलंच होतं, पण त्याचबरोबर आता श्रुतिकाने खास पूजा केली, कारण की त्याच्यावरती दूध तापवायचं होतं आणि दूध उतू घालायचं हे शुभ मानलं जातं आणि हे खरंच चांगलं आहे.
चक्राकारं महत्तेजः तन्मध्ये
कारण की आपण ज्यावेळेस नवीन घरामध्ये जातो तर तिथं गॅसची पूजा, अग्नीची पूजा, त्याच्यानंतर दूध उतू घालणे हे मम्मीने पण सांगितलं आम्हाला तसं करायला आणि खरंच हे शुभ असतं, त्याच्यामुळे हे करणं हे गरजेचं असतं ज्या ज्यावेळेस आपण नवीन घरामध्ये प्रवेश करतो.
जगन्माता जीवधात्री नारायणी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी.
तर अशा प्रकारे आम्ही पण दूध उतू घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही सर्व सगळेजण मिळून हात जोडले आणि खूप छान आणि प्रसन्न वाटलं. असं श्रुतिकाने मन लावून सगळं व्यवस्थित केलेलं आहे पूजा वगैरे आणि खूप खूप आणि खूप छान वाटलं.
जगन्माता जीवधात्री नारायणी परमेश्वरी व्यूहतेजोमयी ब्रह्मानन्दिनी हरिसुन्दरी.